नमस्कार, समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. ब्रेकिंग! अहिल्यानगर पेटलं, राजकारणात महाभूकंप, ज्यामुळे अहिल्यानगरच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. राजकीय स्फोट, थेट अजित पवार गटात धडक. अहिल्यानगरच्या राजकारणात आज नुसती घडामोड नाही तर थेट स्फोट झाला आहे. माननीय हिंदू सम्राट आमदार संग्रामभैया जगताप यांच्या ठाम, आक्रमक आणि दबदबा असलेल्या नेतृत्वाखाली बाबूशेठ नागरगोजे यांनी थेट अजित पवार गटात प्रवेश करून विरोधकांची झोप उडवली आहे. हा प्रवेश नाही, हा राजकीय इशारा आहे. हा कुठलाही साधा पक्ष प्रवेश नाही, हा आहे विरोधकांना दिलेला थेट इशारा, जिल्ह्यातील राजकारणाला दिलेली नवी दिशा आणि येणाऱ्या निवडणुकांची स्पष्ट नांदी. या प्रवेश सोहळ्यात नगरसेवक संपत बारसकर, कुमारभाऊ वाकळे, पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, शेकडो कार्यकर्ते यांच्या उपस्थितीने हा कार्यक्रम शक्ती प्रदर्शनात बदलला. संग्रामभैया जगताप नावच पुरेसं. अहिल्यानगरच्या राजकारणात संग्रामभैया जगताप हे नाव फक्त नाव नाही, ते आहे ब्रँड, दबदबा आणि वर्चस्व. त्यांच्या उपस्थितीत झालेला हा प्रवेश स्पष्ट सांगतो की अजित पवार गट आता थांबणार नाही आणि विरोधकांना जागा उरणार नाही. बाबूशेठ नागरगोजे थेट हल्ला. प्रवेशानंतर बाबूशेठ नागरगोजे यांनी एकच वाक्य बोलून सगळ्यांना शांत केलं, जे फक्त टीका करतात त्यांना आता जनताच उत्तर देणार. ब्युरो रिपोर्ट रमेश आवटीसह समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनल.
जगताप आणि सर्व माता बहिणी, मी जास्त काय बोलत नाही, पण तुम्हाला एक दोन अं, शब्द देतो. कुमार भाऊनी जसा बाकीचा विकास केला त्याच पद्धतीने मी आपल्या राहिलेले विकास करीन हे शंभर टक्के सांगतो. आणि साहेबांना माझी विनंती हीच असेल का आम्हाला जे उर्वरित राहिलेले काम आहेत त्याच्यासाठी तुमच्या लेटर पॅडची मला गरज आहे आणि ते तुम्ही देत राहा आणि मी काम करीत राहील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
नागरगोजे, प्रसिद्ध उद्योजक लिंबाशेठ दादा नागरगोजे यांचे बंधू आणि या प्रभागाचे नगरसेवक सन्माननीय अशोक शेठ बडे यांचे मामा यांच्या पक्षप्रवेशानिमित्त या ठिकाणी मंचावर उपस्थित या अहिल्यानगर शहराचे कार्यसम्राट आमदार, तुम्हा आम्हा सर्वांचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक आणि शहराचं भूषण असलेले विद्यमान आमदार सन्माननीय संग्राम भैया जगताप साहेब, ज्यांनी
सोडून आज दिवस आमच्यासाठी आणलाय, हा राष्ट्रवादीसाठी आहे, माझ्यासाठी नाही, कोणाच्या, फक्त संग्राम भैयासाठी. आपण जे बी जमलोय ते संग्राम भैयासाठी जमलोय. आणि इथून पुढं बी आपल्याला आत्ताच हे मुळशी सोडली सोडा, पुढचे बी जे काही टाईम आहे त्यावेळेस बी भैया संघ आपल्याला ह्याच पद्धतीने साथ द्यायची, एवढं बोलून.
महानगरपालिका, अहिल्यानगर महानगरपालिका हिचं पहिलं मतदान हे आपल्याकडे संपन्न होणार आहे. पण आता ही महानगरपालिकेची आता ही अहिल्यानगरची सांगतात आता पहिली निवडणूक, कारण की पूर्वीचं नाव हे कोणाला न मान्य होणारं नाव होतं आणि आज ही निवडणूक जी होणार आहे आपण प्रत्येक अहिल्यानगरवासी सांगू शकतो की दोन हजार सव्वीसची निवडणूक ही पहिली निवडणूक होत आहे, ही अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक होत आहे. आणि त्या पहिल्या निवडणुकीमध्ये बाबूशेठ तुमच्यासारखं व्यक्तिमत्व हे पहिल्या महानगरपालिकेचा अहिल्यानगर महानगरपालिकेचा सदस्य म्हणून त्या महानगरपालिका सभागृहामध्ये तुम्ही आज जाणार आहात. पहिल्या दिवशी निवडणुका जाहीर होणार होत्या, निवडणुका जाहीर झालेल्या नव्हत्या, पण जसं देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी ज्यावेळेला निकाल दिला की आता एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या सगळ्या निवडणुका घेऊन टाक, जाहीर झाल्यानंतर वकील साहेब मला आपल्या भागातले ज्येष्ठ नेते स्वर्गवासीय काकांचे असतील किंवा स्वर्गवासीय कर्डिले साहेबांचे जुने सहकारी पैलवान हनुमंतरावजी कातोरे साहेब यांनी मला निवडणुकीचे सगळं सुरुवात झाली, न्यायालयाचा निकाल आला आणि निकाल नंतर मला कुमार भाऊ त्यांनी सांगितलं की आपल्याला नागरगोजे परिवार हा कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अधिकृतरित्या आला पाहिजे की ज्याच्यातनं या भागामध्ये जे विकासाची गौरव चालू झालेली आहे तर त्याला पूर्णत्वाकडे नेण्याकरता या लोकांचं, या कुटुंबाचं योगदान देखील याच्यामध्ये घेणं गरजेचं आहे. आणि त्यांनी ही पहिली कल्पना दादा माझ्याकडे सुचवली आणि काही महिन्यांपूर्वी आम्ही कातोरे साहेब तुमच्या सूचनेप्रमाणे आम्ही त्यांना काही महिन्यांपूर्वी दादांना भेटलो आणि भेटल्यानंतर मग तिथं दादांनी बाबूशेठलाही बोलून घेतलं आणि याच्यावरती देखील त्या दिवशी शिक्कामोर्तब झालेला होता. मग आज कुठेतरी त्याला एक मूर्त स्वरूप
तुम्ही शिक्कामोर्तब झालं मला सांगितलंच नाही ना.
सांगितलं तुम्हाला साहेब, तुम्हाला त्या दिवशी सांगितलं, आता तुम्ही इलेक्शनचा कार्यक्रम तिथे होते, शिक्कामोर्तब झाल्याशिवाय तुम्ही तिथे होते का?
मी रोज पेपर चाळीतो, रोज पेपर चाळीतो.
आणि म्हणून हे सगळं झाल्यानंतर, कारण मला त्यांनी कल्पना दिली तुमच्याशी बोलणं झाल्यानंतर, आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज कुठेतरी हे सगळा विषय पुढे जात असताना आपण पाहतो की आता प्रत्येक भागामध्ये अनेक इच्छुक आहेत, प्रत्येक प्रभागामध्ये चार चार लोक हे आपल्याला जनतेला निवडून द्यायचे आणि निवडून देत असताना कुठेतरी लोकशाही आहे. आज अनेक भागांमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या पक्षांच्या माध्यमातून, विविध संघटनांच्या माध्यमातून पूर्वी सुद्धा लोक लढत आलेले आहेत. त्यामुळे यावेळेस सुद्धा लोक लढणार आहेत, शेवटी लोकशाही आहे. पण या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये आपल्या सर्व परिवाराला इथं असणारे सगळे लोक हे तुमच्या कायम पाठीमागे होते आणि म्हणून या सगळ्यामुळे तुमच्या कुटुंबातला एक सदस्य महानगरपालिकेमध्ये अशोक शेठच्या रूपाने देखील त्या ठिकाणी गेलेला होता. त्यांच्या सौभाग्यवतींच्या वतीनं किंवा तुमच्या मुलीच्या कन्याच्या रूपाने सुद्धा त्या ठिकाणी सदस्य म्हणून ते गेलेले होते. पण आज कुठेतरी आता नागरगोजे नावानं आज पहिल्यांदा जशी पहिली महापालिका होणार आहे अहिल्यानगर नावाची, आणि ही निवडणूक होती ती अहिल्यानगर महानगरपालिकेची होती. त्यामुळे तशी जेव्हा सदस्य जाईल तर आता तो सदस्य जात असताना बाबूशेठ हा नागरगोजे परिवाराचा सदस्य आपल्याला त्या ठिकाणी हा जाणार आहे. म्हणून हे सगळं जात असताना आपल्याला निवडणूक कशा करता करायची असते दादांनी स्पष्ट केलं. आता हे नागरगोजे परिवार तसं पाहायला गेलं तर उद्योग क्षेत्रामधलं उद्योजक म्हणून नाव.